नमस्कार, स्वामीभक्ती चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत करते आणि श्राद्ध महिमा काय आहे ते या व्हिडिओमध्ये आज मी तुम्हाला सांगते. तर अमावस्येच्या दिवशी पितृगण वायुरूपात घराच्या दाराजवळ उपस्थित राहतात आणि आपल्या आप्तेष्टांकडून श्राद्धाची इच्छा करतात. जोपर्यंत सूर्यास्त होत नाही तोपर्यंत ते तहानभुकेने व्याकुळ होऊन तेथेच उभे राहतात. सूर्यास्त झाल्यानंतर आपापल्या लोकी निघून जातात. म्हणून अमावस्येच्या दिवशी प्रयत्नपूर्वक श्राद्ध अवश्य केले पाहिजे. पितरांच्या मुलांनी तसेच बंधुभावांनी जर त्यांचे श्राद्ध केले आणि गया तीर्थक्षेत्री जाऊन हे कार्य पार पाडले तर ते त्याच ब्रह्मलोकात निवास करण्याचा अधिकार प्राप्त करतात. त्यांना कधीच तहान भूक लागत नाही. श्राद्ध केल्याने कुळात कोणी दुःखी राहत नाही. पितरांची पूजा करून मनुष्य आयुष्य, पुत्र, यश, स्वर्ग, कीर्ती, बल, श्री, पशु, सुख आणि धनधान्य प्राप्त करतो. पितृकार्याला विशेष महत्त्व आहे. देवतांच्या आधी पितरांना प्रसन्न करणे अधिक कल्याणकारी आहे. तर आजची माहिती कशी वाटली अवश्य लाईक करा, शेअर करा, आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.